शिरपूर तालुका पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे यांना गुप्त माहिती मिळाली की भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याने रोहिणी शिवारातील जंगलात खड्डा खोदून त्यामध्ये मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा प्रतिबंधित गांजा अंमली पदार्थ लपवून ठेवला आहे आणि त्याचा साथीदार बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी हा शिरपूर, जिल्हा धुळे या मालाची राखण करीत आहे, अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी छापा कारवाई कामी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना सदर घटनेबाबत दूरध्वनीवरून कळवले असता छापा कारवाई कामी परवानगी घेतली असून सांगवी पोलीस स्टेशन येथील अधिकारी कर्मचारीसह घटनास्थळी पोहोचले असता सदर ठिकाणी दोन व्यक्ती पोलीस आल्याचे पाहून पळू लागले. तेव्हा त्याचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले असून त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे व बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे सांगितले असून पोलिसांनी या ठिकाणी काय करता आहे असे विचारले असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिले. परंतु पोलिसांनी या दोघांवर विश्वास न ठेवता त्या परिसरात पाहणी केली असता पळसाची झाडे असलेल्या जागेजवळ नवीन माती टाकलेली दिसून आल्याने पोलिसांना संशय आला की हे दोघे खोटे बोलत असून हे दोघे गांजा पदार्थाची रखवाली करीत असतील. पोलिसांनी पुन्हा भाईदास पावरा व बाटा पावरा यांना पोलिसी भाषेत खणकावून विचारले असता त्यांनी सांगितले की याच ठिकाणी आम्ही दोघांनी पत्रीकोठ्यामध्ये सुका गांजा भरून खड्डे खोदून लपवून ठेवला आहे असे सांगितले असता त्या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने उकरून पाहिले असता जमिनीच्या खाली पत्रे ठेवून त्याखाली कोठीमध्ये गांजा ठेवून वरून माती टाकून लपवून ठेवला आहे. संपूर्ण खड्डा उकारला असता खड्ड्यामध्ये 34 पत्री कोठ्या मिळून आल्या. त्या कोठ्या उघडून बघितले असता त्यात सुका गांजा अंमली पदार्थ मिळून आला असून त्याची किंमत 70,70,000 रुपये किमतीचा 1010 किलो वजनाचा हिरवट रंगाचा गांजा अंमली पदार्थ मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल चत्तरसिंग लखा कसावद यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाणे येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून भाईदास जगतसिंग पावरा व बाटा अमरसिंग पावरा यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता दिनांक 5/5/2025 पर्यंत कस्टडी रिमांड मिळाली असून सदर कारवाई माननीय श्रीकांत ढिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, श्री किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, श्री सुनील गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग शिरपूर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोसई सुनील वसावे, पोसई मिलिंद पवार, पोलीस कॉन्स्टेबल संतोष पाटील, सागर ठाकूर, संदीप ठाकरे, रमेश माळी, अल्ताफ बेग मिर्झा, धनराज गोपाळ, योगेश मोरे, सुनील मोरे, संजय भोई, स्वप्नील बागर, ज्ञानसिंग पावरा, प्रकाश भिल, दिनकर पवार, मनोज नेनकर, वाला पुरोहित, सागर कासार, रणजित वळवी यांनी केली आहे.
PI हिरे यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावाच्या जंगलातील परिसरामध्ये काही गांजा हा पुरून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रेकी केली असता भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान शिरपूर व बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी या दोघांना ताब्यात घेतले असता त्याने प्रथमतः एक जागा दाखवली. त्याच्यामध्ये JCB आणून आपण ते खणले असता खणल्यानंतर आपल्याला जवळजवळ 70,70,000 म्हणजे साधारणतः 41 गोण्या आपल्याला तिथे गांजा भरून असा दिसलेला आहे. त्यानुसार आपण NDPS act खाली आपण कारवाई केलेली आहे, दोघांना अटक केलेला आहे. हा गांजा देखील आपण सीज केलेला आहे. धन्यवाद.